नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे भरलेली शिमला मिरची. तर त्यासाठी जे काही साहित्य लागतं आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी चार शिमला घेतलेल्या आहेत. शिमला मिरची अशा प्रकारे मी कट करून घेतलेल्या आहेत. हे सगळं वरचं राऊंडमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेऊन ते बारीक चिरून घेतलेले आहेत. जेवढं जास्त तुम्हाला बारीक चिरता येतील तेवढं बारीक चिरून घ्या. इथे काही मी बेसिक मसाले घेतलेले आहेत, म्हणजे इथे प्लेन तिखट घेतलेलं आहे, बेडगीचं आहे, हे घाटी मसाला आहे, गोडा मसाला आहे, हळद आहे, मालवणी मसाला आहे एक चमचा आणि धणेपूड आहे एक चमचा. इथे मी दोन मोठे चमचे दाण्याचं कूट घेतलं आहे आणि इथे मी अडीच चमचे मोठे ओला नारळ घेतलेला आहे. तर आता हे सगळं मिश्रण मी चांगलं असं परतून घेणार आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, थोडं मी तेल घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता मी छान हे तेल गरम झालं की फोडणी करून घेते. इथे तेल गरम झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालणार आहे, एक चमचा मी जिरं घालणार आहे, ते मी अर्धा चमचा हिंग घालून घेते. ते छान मोहरी तडतडलेली आहे. आता मी थोडं याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी एक कांदा घालून घेणार आहे. कांदा छान मी परतून घेणार आहे तेलामध्ये. त्याच्यावरती मी झाकण ठेवून वाफ काढून घेते. तर याच्यामध्ये मी थोडं मीठ घालून घेणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर शि शिजायला मदत होईल. हे जे बॅटर आहे ते असं अर्धवट कच्चं इतपतच शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण ते मिरचीमध्ये भरल्यानंतर परत ते शिजणारच आहे.
कांदा आपला अर्धवट शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे बेसिक मसाले जे घेतलेले आहेत ते सगळे घालून घेणार आहे. छान परतून घेणार आहे. आता यामध्ये मी ओला नारळ घालून घेणार आहे आणि छान असं परतून घेणार आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा. याच्यामुळे काय होतं, जो आपला कांद्याचा कच्चेपणा असतो तो निघून जातो. प्लस आपण जे मसाले ॲड करतो ते छान कांद्याला लागले जातात, म्हणजे त्याचा वास देखील छान येतो. आणि काही लोक शिमला मिरची खायला कंटाळा करतात, कारण त्याला थोडासा असा वास असतो वेगळा, तो खायला कंटाळा करतात. त्यामुळे या अशा पद्धतीने जर आपण सारण मिरचीमध्ये भरलं तर मिरचीचा जो वास असतो तो थोडा कमी होतो आणि खूप टेस्टी लागते शिमला मिरची. न खाणारे देखील खाऊ शकतात. आणि तुम्ही जर कच्चा कांदा आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले भरून जर तुम्ही केलात शिमला मिरची, तर कदाचित कांदा बाहेरून शिमला मिरची ही शिजली जाते, पण आतमध्ये कांदा कदाचित कच्चा राहण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट घालणार आहे. दाण्याचा कूट आपल्याला ऑलरेडी भाजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त परतण्याची काही गरज नाही आहे. तर हे सारण मी गॅस बंद करून घेते आणि सारण मी थोडंसं थंड होऊन घेते, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. इथे सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता किंवा तुम्हाला बेसनचं पीठ हवं असेल तरी ते छान असं ह्याच्यामध्ये परतून तुम्ही घेऊ शकता. पण माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी नाही घातलेली आहे. आता हे मी शिमला मिरचीमध्ये भरून घेणार आहे. पूर्ण पॅक करायचं, पोकळ ठेवू नका. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरची भरून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या शिमला मिरची भरून घेतलेल्या आहेत आणि आपलं बॅटर एकदम एकदम म्हणजे परफेक्ट मेजरमध्ये झालेलं आहे, उरलेलं नाही आहे, बिलकुल पूर्णपणे याच्यामध्ये भरलं गेलेलं आहे. आता मी हे छान असं परतून घेते.
आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. मी थोडं तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. तेल अगदीच कमी घाला, कारण ऑलरेडी मी भाजीमध्ये म्हणजे त्या सारणामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. मी गॅस मंद आचेवर केलेला आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. तर मी एक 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 त्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. तर इथे आपली एक वाफ काढून झालेली आहे. मी आता हे पलटून घेते. तर याच्यावरती मी परत झाकण ठेवणार आहे आणि परत एक वाफ काढून असं अलटून पलटून मी ते करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली शिमला मिरची रेडी झालेली आहे. आता एक मी प्लेटमध्येही काढून घेते. इथे बघू शकता छान अशी शिमला मिरची आपली भरलेली शिमला मिरची रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा शिमला मिरची करून बघा, न खाणारे देखील शिमला मिरची खाऊ शकतात. तर ही भाजी तुम्ही अगदी टिफिनलासुद्धा नेऊ शकता. पोळीबरोबर वरण भात किंवा आमटी भात काही जे असेल त्याच्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, प्लस कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.